घरच्या घरी बघा, मस्त आपण बाजारामध्ये जशी चिक्की विकत मिळते ना तशी घरी सुद्धा आपण बनवू शकतो. आणि तुम्ही बघू शकता चिक्कीच्या आवाजावरून तुमच्या आणि चकाकीवरून लक्षात येत असेल. तर बघूयात आपण अशी चिक्की कशी बनवायची. तर शेंगदाणे पट्टी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे घेतलेले आहेत शेंगदाणे आणि हे शेंगदाणे आपण वाटीच्या प्रमाणानुसार दोनच वस्तूपासून बनवून तयार होतात. तर जेवढे आपण शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी, तेवढाच आपल्याला गूळ सुद्धा घेऊन घ्यायचा आहे. शेंगदाण्याची चिक्की, शेंगदाण्याची पट्टी बनवण्यासाठी आता एक पॅन घेतलेला आहे आणि बारीक गॅस करून ठेवलेला आहे. आणि हे जे शेंगदाणे आहेत हे या पॅनमध्ये असे मस्त टाकून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे टाकल्यानंतर छान प्रकारे आपल्याला असे रोस्ट करून घ्यायचे आहेत. ड्राय रोस्ट आपल्याला असे करून घ्यायचे आहेत शेंगदाणे आणि सततच बारीक गॅसवर असे छान प्रकारे असे मस्त असे फिरवत राहायचे आहेत शेंगदाणे आपल्याला छान असे भाजेपर्यंत. आणि बघा, आपण भाजता भाजता हे जे शेंगदाणे आहेत ना यांचे अशी सालं उरलेले आहेत आणि काही काही शेंगदाण्यांनी अशी साल सोडलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. शेंगदाणे चटकण्याचा आवाज सुद्धा येत आहे आपल्याला. यापेक्षा जास्त आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे नाही आहेत. यापेक्षा जास्त जर शेंगदाणे भाजून घेतले तर ते करपतील आणि खायला चांगले लागणार नाही, कडवट लागतील शेंगदाणे आपल्याला. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. भाजलेले शेंगदाणे हे छान प्रकारे असे मस्त थंड करून घेतलेले आहेत. आणि हे बघा, असं असं हलकसं थोडंसं जरी केलं ना तर छान प्रकारे याची वरची जी साल आहे ती सर्व निघत आहे. आता ही सर्व साल मी काढून घेणार आहे. सर्व शेंगदाण्याच्या वरची छान प्रकारे बघा मस्त अशी साल काढून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. हलकसं असे शेंगदाण्याला प्रेस करून हे एकाचे दोन भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. बाजारामध्ये सुद्धा आपण बाजारामधली चिक्की तुम्ही खाल्ली असेल ना तर त्याच्यामध्ये सुद्धा शेंगदाण्याचे असे दोन दोन भाग केलेले असतात. दोन भागामध्ये शेंगदाणे करून तयार झालेले आहेत. चला आता पुढची स्टेप बघूया. परत गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅन छान प्रकारे असा थोडासा गरम झालेला आहे. हा गूळ वितळण्यासाठी आता टाकून घ्यायचा आहे आपल्याला. गूळ लवकर वितळण्यासाठी एक चम्मच पाणी आहे बघा, या चमचाभर असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि लवकरच गूळ वितळला जातो. गूळ वितळला गेलेला आहे छान प्रकारे. या स्टेजला आपल्याला एक चम्मच तूप टाकून घ्यायचा आहे यामध्ये. याने ना या चिक्कीला चकाकी खूप छान येते. तूप टाकल्यामुळे चिक्कीला चकाकी खूप छान येते.
गूळ छान प्रकारे असा वितळलेला आहे आणि याला उकळी यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये असे 2 ते 3 थेंब टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला असं बघून घ्यायचं आहे गूळ छान प्रकारे असा कडक होतो की काय. बघा, गूळ कडक होत नाही आहे, तर हा असा चिकट चिकट वाटत आहे आपल्याला. असा कडक यामध्ये टाकल्यानंतर असा छान प्रकारे आवाज यायला पाहिजे गुळाचा. आता हा गूळ चांगल्या प्रकारे असा ज्याप्रमाणे आपल्याला चिक्कीला पाहिजे तसा झालेला नाहीये. अजून 1-2 मिनिट गूळ आपल्याला शिजून घ्यायचा आहे. गूळ छान प्रकारे असा बारीक गॅसवर शिजत 2 ते 3 मिनिट चांगले झालेले आहे आणि गुळाचा रंगही बदललेला आहे. आता एक वेळ परत आपण टेस्ट करून बघूया हा गुळाचा पाक चांगल्या प्रकारे झाला की नाही झाला. 2 ते 3 थेंब असे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि टाकल्यानंतर बघा असा कडक आवाज यायला लागला की समजून घ्यायचा हा गूळ चिक्कीसाठी असा योग्य पाक हा शिजलेला आहे म्हणून. बघा, आणि आपण तोडून बघितल्यानंतर बघा याचा असा तुटण्याचा आवाज येतो आणि कडक झालेला आहे. हे आता छान प्रकारे झालेला आहे हा पाक. आता जराही वेळ वाया न घालवता हे जे शेंगदाणे आहेत ना आपण छान प्रकारे असे भाजून घेतलेले होते, हे शेंगदाणे सर्व टाकून घ्यायचे आहेत आणि मस्त असे फिरून घ्यायचे आहेत लगेचच आपल्याला. शेंगदाणे आणि गुळाचं मिश्रण छान प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण बटर पेपरला तूप लावून घेऊया. आपण चॉपिंग बोर्ड घेतला आणि चॉपिंग बोर्डवर बटर पेपर टाकून घेतलेला आहे. बटर पेपरवर असं स्प्रेड करून घ्यायचं आहे तूप आपल्याला आणि हाताने पटकनी पटापट असं छान प्रकारे आपल्याला लावून घ्यायचं आहे तूप. आणि ही जी चिक्की आहे ना ही आपल्याला बटर पेपरवर फटकनी अशी काढून घ्यायची आहे. ही एक प्लेट घेतलेली आहे, याला तूप लावून घेतलेलं आहे आणि असं हलकसं आपल्याला ही जी शेंगदाणे पट्टी आहे ना ही आपल्याला अशी पसरून घ्यायची आहे. थोडीशी चिक्की पसरून झाल्यानंतर तुम्ही बेलण्याच्या मदतीने सुद्धा थोडीशी अशी अगदी जास्त पातळसर सुद्धा करून घ्यायची नाही आपल्याला. चिक्की मस्त अशी लाटून घेतली नंतर बेलण्याने. हलकी गरम असतानाच आपल्याला याचे छान प्रकारे असे थोडेसे असे काप करून घ्यायचे आहेत. जर जास्त गार झाल्यानंतर याचे चांगले काप पडतील नाही, असे छान प्रकारे असे मस्त काप करून घ्यायचे आहेत आपल्याला गरम असतानाच हलकीशी. माझ्या आवडीनुसार मी पीसेस कट करून घेतलेले आहेत आणि असंच हे एक 40 ते 45 मिनिट गार होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. बटर पेपरमधून चिक्की अलगदच निघालेली आहे बघा, अशी एकदम छान प्रकारे अशी मस्त तुटल्या जात आहे आणि एकदम मस्त अशी कडकडीत झालेली आहे बघा.
तुम्हाला आवाज ऐकू येत असेल. आणि याची चकाकी बघा, जर तुम्ही चिक्की बनवली आणि अशी चकाकी जर नाही आली तर समजून घ्यायचं ती काही वेळाने नरम पडेल आणि छान प्रकारे असे मस्त असे तुकडे तुकडे निघत आहेत चिक्कीचे. बाजारामध्ये ज्या प्रकारे चिक्की मिळते ना सेम बघा, तुम्हाला आवाज आला असेल चिक्कीचा तोडण्याचा. छान कुरकुरीत आणि अशी खमंग मस्त छान कुरकुरीत बघा आवाज येत असेल, अशी चिक्की तयार झालेली आहे आपली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एक नवीन रेसिपी सोबत. बाय.